नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी फूड फिटनेस फनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे छानपैकी दाणेदार असा प्रसादाचा शिरा. त्यासाठी या वाटीने मी एक वाटी पिठी साखर घेतली आहे. माझ्याकडे अवेलेबल होती पिठी साखर म्हणून मी घेतलेली आहे. तुम्ही साखर घेतली तरी चालेल. आणि एक वाटी इथे मी घेतला आहे बारीकसर असा रवा घेतला आहे. इथे केसरचं पाणी घेतलं आहे. याच वाटीनी 3 वाटी पाणी केसरच्या काड्या काही टाकल्या आहेत. इथे काजू बदामचे काप, इथे इलायची पावडर, मनुके आणि पिस्ता घेतला आहे, म्हणजे सुकामेवा घेतला आहे. आणि अर्धी वाटी मी इथे साजूक तूप घेतलं आहे. ही जी एक वाटी दाखवली होती त्याचं मी साजूक तूप अर्धी वाटी घेतलेलं आहे. इथे बाजूला मी गॅसवर ते केसरचं पाणी केलं होतं ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कढईमध्ये आता अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप कमी टाकायचं आहे, मस्त शिरा होतो, दाणेदार, अगदी तोंडात टाकला की तो विरघळतो असा हा शिरा होणार आहे. यासाठी आपल्याला साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे थोडंसं कढईत. याच्यामध्ये मी सुकामेवा टाकला आहे, काजू बदामचे काप टाकलेले आहेत. ते सोनेरी कलरचे होईपर्यंत त्याला परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आता कलर थोडासा बदलत चाललेला आहे. सोनेरी कलरचे झाले की आपल्याला खरपूस असे भाजून ते बाजूला काढून याच्यामध्ये तुपामध्ये त्याच मनुके टाकायचे आहेत. मनुके थोडेसे फुगले की तेही बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला या तुपामध्ये आपल्याला जो आपण बारीक रवा घेतला होता एक वाटी, तो एक वाटी पूर्ण रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूंनी चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, साजूक तूप सगळीकडून लागायला पाहिजे रव्याला. दाणेदार असा हा रवा शिरा होणार आहे आपला. मी सर्व बाजूंनी हलवून घेत आहे, सतत हलवायचा आहे. जाड बुडाची कढई घेतल्यामुळे काय होतं की खाली तो करपत नाही, त्यामुळे सतत हलवून घ्यायचा आहे तरीसुद्धा. आणि छान खमंग असा भाजला रवा की शिरा उत्तम होतो, खूप छान होतो, टेस्टी होतो. आणि हे बघा, दाणेदार असा तो साजूक तूप आता सोडत आहे रवा, तर छानपैकी भाजत आहे. अजून मी भाजणार आहे. भाजण्यासाठी थोडासा वेळ द्यायला लागतो तर छान शिरा आपल्याला खायला मिळतो. आणि जे केसरचं पाणी घेतलं होतं मी याच्यामध्ये थोडं चिमूटभर मीठही टाकलं आहे, कारण की मीठ अशी गोष्ट आहे की ती जे गोडाचा पदार्थ आपण करतो त्याचा गोडवा आणि त्याची चव पण वाढवतो. बघा, मी परतत आहे अजूनही. सोनेरी कलरचा होईपर्यंत आपल्याला खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. मस्त फुलून आलाय रवा.
सतत हलवून घेत आहे. एक 10 ते 12 मिनटं आपल्याला हलवून घ्यायलाच लागतो रवा, तर चांगला रवा, चांगला शिरा आपल्याला करता येईल. कारण रवा कमी भाजला तर तो असा कच्चा लागणार जेव्हा शिरा तयार होईल तेव्हा. हे बघा, हे पाणी गरम झालेलं आहे. केसरच्या काड्या टाकल्या होत्या मी 8-10 आणि चिमूटभर मीठ टाकलं होतं या पाण्यामध्ये आणि विलायची पावडरही याच्यामध्येच टाकली मी. तुम्हाला नंतर टाकायची असेल विलायची पावडर तरी टाकू शकता. बघा, सतत मी हलवत आहे. आता सोनेरी कलरचा हा रवा भाजून झालेला आहे. बघा, तूप सुटायला लागलं आहे रव्याला. सतत हलवून हा खमंग असा रवा मी भाजून घेतला आहे. आता पाणी जे गरम झालं होतं ते थोडं थोडं पाणी असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे या रव्यामध्ये. पटकन सगळं पाणी नाही टाकायचं, नाहीतर रवा जोरात पाणी ते उडू शकतं, म्हणून थोडं थोडं करून हे सर्व पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुपकट आपला रवा नाही, शिरा करायचा नाही आहे आपल्याला. अगदी कमी तुपामध्ये मी तुम्हाला हा शिरा दाखवत आहे. रेसिपीही शेवटपर्यंत पहा, कारण की कसा भाजला मी, किती वेळ भाजला आणि ह्याच्यामध्ये कसं आपलं कुठले कुठले जिन्नस टाकलेत तेही सांगत आहे. काही लोकं मीठ नाही टाकत चवीला, पण मीठ टाकलं आहे. आता मी हलवून घेतलं आहे आणि एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवत आहे. बघा, 5 मिनटं झालेली आहेत. मस्त असा फुलला आहे, शिरा झालेला आहे. बघा, आता रव्याचा शिरा झालेला आहे. ठीक आहे, तर आता मी पुन्हा परतून घेते. तो इतका छान फुलून आला आहे. बघा, त्याचे काप पडतायत. मस्त मस्त खमंग सुटला आहे. बघा, असा फुलला आहे तो शिरा, मस्त छानच. आता याच्यामध्ये जी पिठी साखर घेतली होती मी 1 वाटी पूर्ण, ती टाकत आहे. पिठी साखर टाकली म्हणजे तुम्ही साखरही टाकू शकता, माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी पिठी साखर घेतली आहे. आता हे हलवून घेत आहे मी पूर्ण, सर्व बाजूंनी पुन्हा हलवून घ्यायचा आहे. शिरा जो तयार होत आहे आपला. बघा, आता आपण जेव्हा साखर टाकणार आहोत शिऱ्यामध्ये तर पुन्हा थोडंसं तूप, थोडंसं पाणी सुटणार आहे शिऱ्याला, तर पुन्हा तो हलवून परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, असा मऊसूद झालेला आहे. जास्त साजूक तुपाची गरजच लागत नाही याच्यामध्ये.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. बघा मस्त आता मी याच्यामध्ये आपण जे सुकामेवा भाजून घेतला होता, तळून घेतला होता साजूक तुपात, तो टाकत आहे. बदाम मी असेच टाकलेले आहेत आणि मस्त मस्त छान छान चविष्ट असा हा शिरा झालेला आहे. मी पुन्हा परतून घेतेय सर्व बाजूंनी. हे बघा सगळ्या बाजूंनी शिरा छान परतून घ्यायचा. आता पुन्हा झाकण ठेवून 1-2 मिनटं थांबायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढते. बघा शिऱ्याचा कलर किती सुंदर आला आहे. मस्त त्याचे काप असे पडत आहेत. जास्त तुपकट पण नाही आहे, एकदम मऊसूत झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवत आहे तुम्हाला. बघा किती मस्त मऊ मऊ असा हा शिरा झालेला आहे. चवीला एकदम छान मस्त गोडवा आला आहे खडीसाखरेमुळे, साखरेमुळे. बघा लहानांपासून मोठे सगळे हा शिरा मस्त खातात. प्रसादालाही खूप छान आहे. ही सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. बघा आता शिरा तयार झाला आहे. तर ही साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कळवा. हे बघा किती सुंदर असा छान दिसायला पण आहे आणि चविष्ट झालेला आहे शिरा. आणि याच्यामध्ये थोडंसं केसरचं पाणी टाकलं की त्याचा कलरही रंगही बदलतो. तर नक्की करून बघा आणि या व्हिडिओला माझ्या नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.